जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती, जय लहूजी. मित्रांनो, मित्रांनो, असा कधी व्हिडिओ करायचा संयोग कधी आला नाही, कधी गरज बी वाटली नाही. पण आता असं झालंय की नाक दाबल्याशिवाय तोंड उघडलं जात नाही. या प्रकारे मालेगावामध्ये ज्या चिमुकलीवर अत्याचार झाला आणि तिची दगडाने ठेचून निर्घृण अशी हत्या करण्यात आली. खरं म्हणजे एक नागरिक म्हणून, एक बाप म्हणून आणि एक भारताचा नागरिक म्हणून अतिशय शर्मनाक आणि दुःखद अशी घटना झाली. असा व्हिडिओ कधी केला नाही, पण आज त्याबद्दल बोलावंसं वाटलं. खरं तर आपणा सर्वांना माहीतच आहे की दिल्लीमध्ये एक निर्भया हत्याकांड झालं. चालत्या बसमध्ये एका मुलीवर लैंगिक अत्याचार झाले. पूर्ण देश एकवटला आणि कॅन्डल मार्च झाले. आरोपींना पकडलं गेलं. पूर्ण देशाभरात त्या गोष्टीची चर्चा झाली. 3-4 दिवस मृत्यूबरोबर झुंज देऊन अखेर निर्भया मृत्युमुखी पडली. असे महाराष्ट्रात खूप मुद्दे घेतले गेले की आजपर्यंत काही बाहेर पण येत नाही मुद्दे, की काही लाजतात, घाबरतात या व्यवस्थेला, या प्रस्थापितांना घाबरलं जातं. लाज शरम या गोष्टींनी या गोष्टी केल्या जात नाही. पण आज एक नागरिक म्हणून आणि एक माणूस म्हणून या गोष्टीवर बोलणं गरजेचं आहे. त्यावेळेस मी सोशल मीडियावर एक कविता बघितली होती, ती मी आज तुमच्याबरोबर शेअर करू इच्छितो. निर्भया संदर्भात ती कविता होती की माँ, बहुत दर्द सहकर मैं जा रही हूँ, तुझसे कुछ कहकर मैं जा रही हूँ. आज मेरी विदाई पे मेरी सखिया आएगी, सफ़ेद जोड़े में मुझे लिपटा देख सिसक सिसक कर मर जाएगी. अपना लड़की होने पर अफसोस फिर वो जताएगी. माँ, तुम उनसे बस इतना कहना कि दरिंदों की इस दुनिया में संभल कर रहना. माँ, तुम बस इतना कहना कि दरिंदों की इस दुनिया में संभल कर रहना. माँ, राखी पर जब भैया की कलाई सूनी रह जाएगी, याद मेरी कर कर आँख उसकी भर आएगी. उसके माथे तिलक लगाने माँ रूह मेरी भी मचल जाएगी. उसके माथे तिलक लगाने माँ रूह मेरी भी मचल जाएगी.
माँ, तू उससे बस इतना कहना कि मैं उसके साथ हूँ, बस इतना कह देना. माँ, पापा भी छुप छुप कर बहुत रोएंगे. मैं अपने बेटी के लिए कुछ न कर सका, ये कहकर खुद को कोसेंगे. माँ, इल्जाम उन पे लगने ना देना, इल्जाम कोई लेने ना देना. उनसे बस इतना कहना कि वो अभिमान है मेरा, उनसे बस इतना कहना कि वो सम्मान है मेरा. माँ, तेरे लिए तो मैं क्या कहूँ, तेरे दुख को शब्दों में कैसे बांधूं, फिर से जीने का मौका मैं कैसे मांगू? माँ, ये दुनिया वाले तुझे सताएंगे, मुझे आज़ादी देने का इल्ज़ाम तुझ पे लगाएंगे. माँ, तू सब सह लेना, माँ, तू सब सह लेना, बस इतना ना कहना कि अगले जन्म मोहे बिटिया ना देना, कि अगले जन्म मोहे बिटिया ना देना. जर निरर्थक आहे बाळाची नाळ, तर बाहेर काळ खूप कठीण आहे मित्रांनो. मित्रांनो, 3 वर्षाच्या मुलीला, जिला आज बाईपण, लज्जा, दोनचा पाडा सुद्धा त्या मुलीला आज पाठ नसेल का ABCD पाठ नसेल. आज आपण दंतकथेतले ज्या गोष्टी बोलतो ना, शैतान, राक्षस, ड्रॅकुला, ही जी संबोधनं देते ना, या घटनेने आहे ना, हे लोक सुद्धा लज्जित झाले असतील. जे आपण विलन ज्यांना समजतो आणि ज्यांना राक्षस म्हणतो, ड्रॅकुला म्हणतो, हे लोक सुद्धा आज शरमने त्यांनी सुद्धा मान खाली घातली असेल. मा जिजाऊंनी ह्यासाठी स्वराज्याचा अट्टहास केला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती आणि 12 बलुतेदारांना घेऊन ह्यासाठी स्वराज्य स्थापन केलं होतं. माझ्या सावित्रीमाईंनी आणि महात्मा फुलेंनी यासाठी अंगावर शेण माती खाल्ली होती की ही समाजव्यवस्था त्यांना बदलायची होती. सुखदेव, भगतसिंग, राजगुरू यांचा आत्मा काय म्हणत असेल ज्यावेळेस की मी या लोकांसाठी मी फासावर गेलोय? या गोष्टीचं मित्रांनो जर विश्लेषण करायचं जर झालं तर या गोष्टीला सरकार तर आहेच, विरोधक तर आहेच, पण एक नागरिक म्हणून तुम्ही आणि मी सुद्धा याबद्दल दोषी आहे. की या मुलांना शिक्षण द्यायला आता त्या मुलाच्या चेहऱ्यावर मिसरूट सुद्धा नाही, तो बी एवढा पोचलेला दिसत नाही, पण एवढी राक्षसी प्रवृत्ती या समाजात निर्माण कशी काय झाली? मग आपण एकीकडे संस्कृतीच्या नावावर, परंपरेच्या नावावरती लाज लज्जा शरम ठेवायची ही आपली मातृसत्ताक संस्कृती आहे. या मातृसत्ताक संस्कृतीमध्ये अशा गोष्टी घडाव्यात, इतक्या निर्लज्जास्पद घटाव, आणि आपण फक्त एक पोस्ट करून आणि कॅन्डल मॅच काढून या गोष्टीचा आपण हे करायचं, तर हे आपल्याच्यानी होता कामा नाही. ज्या नराधमानी ही गोष्ट केलीत याला कठोरच्या कठोर शिक्षा झाली पाहिजे, असं मी नयन कांबळे, समता विकास संघ महाराष्ट्र राज्य पिंपरी चिंचवड अध्यक्ष या नात्याने मागणी करतो आणि त्याचा पाठपुरावा करतो. आणि ही जर गोष्ट झाली नाही तर समता विकास संघ, माझा मित्र परिवार आणि संपूर्ण ग्रामस्थ मोशी यांच्या वतीने आम्ही एक खूप मोठा मोर्चा करणार. हा महाराष्ट्र शाहू फुले शाहू आंबेडकरांच्या नावाने आपण ओळखतो. महाराष्ट्र हा फुले शाहू आंबेडकरांचा आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, ज्यांनी जगाला शिकवण दिली, सामंजस्याची, समानतेची शिकवण या महाराष्ट्राने. आणि या महाराष्ट्रामध्ये अशा लज्जास्पद गोष्टी घडाव्यात याचं जर विश्लेषण करायचं झालं तर जगद्गुरू तुकाराम महाराज असं म्हणतात की संस्कार आणि परंपरा ह्या पाण्याच्या झरासारख्या असतात. त्याच्याबरोबर शुद्ध पाण्याबरोबर दगड माती सुद्धा वाहून येते. तर आपल्या मशागत झालेल्या बुद्धीने त्यामधील काय घ्यायचं आणि काय न घ्यायचं हे आपण ठरवून आपण पुढं वाटचाल केली पाहिजे. आपण विज्ञानवाद धरला पाहिजे. आज जी गोष्ट डोंगराळे गावामध्ये घडली, मला सांगा मित्रांनो, 3 वर्षाच्या मुलीचा काय दोष असेल? फक्त 3 वर्षाच्या मुलीला या ठिकाणी जिथे काही समजत नाही, अजून ही दुनियादारीच कळालेली नाही, त्या मुलीची काय चूक असेल की तिच्यावर इतका अत्याचार होतो? आज तुम्ही आम्ही प्रत्येकाला फॅमिली आहे. आपल्या मुलाला आपल्या मुलीला ताप जरी आला, रात्र रात्रभर झोप लागत नाही आपल्याला. तुम्ही ते रिलेट करू शकता त्या गोष्टी सगळ्या, कारण प्रत्येकाला फॅमिली आहे, प्रत्येकाला आई वडील आहेत, मुलगा आहे, मुलगी आहे. आज त्या मुलीची आई ज्यावेळेस म्हणली असन की गेले माझं बाळ इथं खेळायला गेले, बाहेर खेळायला गेले, अर्धा तास झाला, एक तास नाही झाला, नाही आलं अजून, त्याच्याबरोबर काय घडलंय? तो नराधम, तो राक्षस ज्यावेळेस त्यावेळेस त्या मुलीची काय परिस्थिती झाली असेल याची कल्पना सुद्धा मला करवत नाही.
आणि प्रत्येक भारतीयाला की झोप न यावी इतक्या खालच्या स्तराची ही गोष्ट खरं म्हणजे घडलेली आहे. आणि आपल्याला माहिती आहे, 3 वर्षाची मुलगी आहे, शेजार पाजारची मुलं खेळायला पण येत असतील तिच्याकडं. आज ते काय विचार करत असतील, त्यांचे आईबाप त्यांना काय उत्तर देत असेल की त्या मुलीबरोबर काय झालं, काय सांगणार त्यांना ते? कशाला घ्यायचा श्वास, कशाला जागायचे? या गोष्टीबद्दल बोलणं गरजेचं आहे, याचं विश्लेषण करणं गरजेचं आहे आणि एक सरकारला सुद्धा प्रश्न विचारणं गरजेचं आहे. आणि प्रत्येक समाजाच्या प्रत्येक माणसाला आज या शिक्षणाबद्दल, लैंगिक शिक्षण असू दे किंवा अशा प्रकारच्या ज्या गोष्टी घडतात, सगळं आहे ना देशामध्ये पहिल्यापासून सगळे. आता तर फास्ट ट्रॅक चालू झाले, पॉस्को चालू झालाय, पण जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत शांत बसायचं नाही. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.